आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहीन कार्य काय, अशी कवी भास्कर तांबे यांची कविता आहे. पण काही लोक पण आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो हा उदात्त हेतू डोळ्यासमोर ठेवून आपल्या कार्यातून जनसेवा करत कोणतीही प्रसिद्ध न करता आपलं कार्य इमान इतबारेपणे करीत राहतात आणि जनतेच्या हृदयात एक आदराचं स्थान प्राप्त करत असतात. असेच काहीसे स्थान उत्राणे, तालुका बागलाण येथील कैलासवासी धोंडू बापू गोरख पगार यांनी गोरगरीब जनतेला मदतीचा हात देत प्राप्त करून घेतले. आपल्या निस्पृह सेवेचा मोबदला जर त्यांना काही मिळाला असेल तर या भागातील जनतेनं त्यांना बहाल केलेली बापूसाहेब ही पदवी. जनतेनं दिलेली ही उपाधी त्यांना गोरगरीब जनतेची व ब बळीराजाची रात्रंदिवस केलेली जनसेवेची पावती म्हणावी लागेल. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जे आपुले, या जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या अभंगानुसार सामाजिक दायित्वाची भूमिका घेत धोंडू बापूंनी अडल्या नडलेल्यांना नेहमीच मदतीचा हात दिला. कोणतेही संकट आले की त्याचे निराकरण करण्यासाठी या परिसरातील नागरिकांनी बापूंच्या घराची वाट धरली असेल. घराचा उंबरा ओलांडला की समस्येचं निराकरण झालंच असं समीकरणच या भागात रूढ झालं होतं. स्वातंत्र्यानंतर ग्रामीण भागाचा आर्थिक विकास फारसा सुधारलेला नव्हता. पोटापुरते धान्य पिकविले जात, त्यावरच आपल्या सर्व मूलभूत गरजा भागविल्या जात असत. सरकारी बँका जगाचा पोशिंदा म्हटला जाणाऱ्या बळीराजांना कर्ज देण्यासाठी अनेक जाचक नियम व अटी टाकत असल्यानं शेतकऱ्यांना पेरणीसाठी लागणारी आर्थिक मदत मिळवण्यासाठी दारोदार फिरावं लागत असत. ही गोष्ट बापूंनी हेरली आणि आपल्या गावातील शेतकऱ्यांना एकत्र घेत उत्राणे येथील विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेची स्थापना केली आणि काळ्या आईची इमानेइतबारे सेवा करणाऱ्या बळीराजांच्या जीवनात नवचैतन्याच्या गुढी उभारली आहे. सलग पंधरा वर्षे सभापती पदाची धुरा यशस्वीपणे सांभाळली. परिवर्तन संसाराचा नियम आहे, याप्रमाणे सत्तेचा मोह न ठेवता सहकारातून निवृत्त होत तरुण पिढीकडे सत्तेची चावी दिली. पत्नी हिरूताई या महा या माया माऊलीनं बापूंना खंबीरपणे साथ दिली. पत्नी हिरूताई यांचे काही वर्षांपूर्वी अपघाती निधन झाले आणि सर्वसामान्यांना धीर देणाऱ्या बापूंना ढसाढसा इतरांना जनतेनं रडताना जनतेनं हेची देही याची डोळा पाहिली. जनकल्याण बापूंसाठी डोंगरा एवढं हे दुःख बाजूला सारून आपलं कार्य सुरू ठेवलं. गावात शिक्षणाची गंगा आणत मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेच्या माध्यमातून गावात हायस्कूल सुरू केलं. बापूंचा हा समाजसेवेचा वारसा त्यांची मुले माजी उपसरपंच दिलीप पगार, माध्यमिक शिक्षक संजय पगार, प्राध्यापक युवराज पगार चालवत आहेत. हे सर्व मित्रपरिवार एकत्र येत तालुक्यातील समस्यांवर विचार मंथन करत त्या सोडविण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असत. हे आज अजातशत्रू व्यक्तिमत्व दिनांक पाच एप्रिल रोजी काळाच्या पडद्याआड गेलं. आपल्या कार्याच्या रूपात शेवटपर्यंत जनतेच्या हृदयात अधिराज्य गाजविणाऱ्या या अजातशत्रू व्यक्तिमत्वाला बागलाण वृत्तांत टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. बागलाण वृत्तांतसाठी शशिकांत बिरारी.